लाडक्या बहिणींसाठी एक खूपच आनंदाची बातमी आहे. जसं की आता महाराष्ट्र विधानसभेचा जो निकाल आहे तो आत्ताच हाती आलेला आहे आणि त्या हिशोबाने जे आहे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन होणार आहे आणि येत्या पंचवीस तारखेला महाराष्ट्र सरकारचा शपथविधी होण्याचा अंदाज आहे. जसा हे सप शपथविधी झाला की लगेच महिलांच्या खात्यामध्ये जे आहे एकवीसशे रुपये जमा होणार आहे. ते कधी जमा होणार ते सविस्तर आज आपण बघणार आहोत. जसं की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आचारसंहिता लागण्याच्या आधी सांगितलं होतं की पुन्हा जर महायुतीचं सरकार आलं तर महिलांना जे आहे एकवीसशे रुपये देण्यात येणार आहे. दीड हजारावरून एकवीसशे रुपयाची त्यांनी घोषणा केली होती आणि एकवीसशे रुपये जे आहे त्यांनी असं सांगितलं होतं की जे आत्ता सध्या दीड हजार रुपयाचे जे पाच हप्ते आहे एकूण साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे आणि जो सहावा हप्ता आहे एकवीसशे रुपयाचा ते म्हटले होते की डिसेंबरचा जो हप्ता आहे म्हणजे नोव्हेंबरपर्यंत हप्ते आलेले आहे, तो डिसेंबरचा हप्ता जो आहे ते नोव्हेंबरमध्येच देणार आहे. तर कदाचित पंचवीस तारखेला महाराष्ट्र सरकारचा जो शपथविधी आहे तो शपथविधी झाल्याच्या नंतर सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये येण्याची अपेक्षा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.